आणि आता बातमी आहे उद्धव ठाकरे यांच्या दौऱ्यासंदर्भात. श्रीकांत शिंदेंच्या मतदारसंघात उद्धव ठाकरे यांचा दौरा असणार आहे. उद्धव गटाची जोरदार तयारी सुरू आहे. खासदार श्रीकांत शिंदे यांच्या कल्याण लोकसभा मतदारसंघात आज उद्धव ठाकरे यांचा दौरा आहे. शिंदेसोबतच्या सत्ता संघर्षाच्या पार्श्वभूमीवर उद्धव ठाकरे पहिल्यांदाच कल्याण दौऱ्यावर येत आहेत. त्यांच्या दौऱ्यासाठी अंबरनाथ, कल्याण आणि डोंबिवली भागात ठिकठिकाणी स्वागताचे बॅनर लावण्यात आलेले आहेत. तर उद्धव ठाकरेंचा हा दौरा यशस्वी करण्यासाठी उद्धव गटानेही कंबर कसल्याचं पाहावयास मिळालंय. उद्धव ठाकरे यांची पत्रकार परिषद झाली आणि या पत्रकार परिषदेत त्यांनी या संदर्भात माहितीही दिली आहे. उद्धव ठाकरे हे अंबरनाथ, उल्हासनगर, कल्याण आणि डोंबिवलीसह कळवा मुंब्रा विधानसभा मतदारसंघातील शाखांना भेट देऊन स्थानिक शिवसैनिकांशी संवाद साधणार असल्याचीही माहिती मिळतेय.
असं वातावरण आहे आणि आम्हाला काही निकालाची काही फिकीरच नव्हती. आम्ही आमच्या तयारीत लागलेलो होतो. आता ही काय जी डोंबिवली नगरी सजवली आहे ना, ती सामान्य शिवसैनिकांनी किंवा महिला आघाडीने सजवलेली, हे कुठल्या गडगंज पैसेवाल्यांनी सजवलेली डोंबिवली नाही. तर ती आता आता आपल्या उद्धवजी ठाकरे यांना समजणारच आहे की कसं सामान्य जनता ही त्यांच्या पाठीशी आहे आणि ही पैसेवालेच फक्त तिकडे गेलेले आहेत हे समजून दिसणार आहे.
हे जे पक्षाचं जे काय घाणेरडं राजकारण झालं, साधारणतः एक दीड वर्षाचा कालावधी गेला, पण हा निष्ठावंत सैनिक मोठ्या ताकदीने उद्धवजींची अगदी आतुरतेने वाट बघतोय आणि ह्या दीड वर्षाने हा काच कालावधी आलेला आहे. आणि उद्या आमचे उद्धवजी, आमचे पक्षप्रमुख हे डोंबिवली नगरीत ह्या शहर शाखेत उद्या भेट देणार आहेत.